नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यात खवय्ये कमी नाहीत, त्यात पाणीपुरी भेळ हा सर्वांच्या आवडीचा विषय, त्यात तर लहान मुलांचा देखील हा आवडीचा खाद्यपदार्थ. परंतु हे खाद्यपदार्थ बनवले तरी कसे जातात याबाबत पाहुयात वरील काही फोटो. कात्रज सुखसागर नगर भागातील कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत असणारा हा पाणीपुरी बनवण्याचा कारखाना. येथील कामगार अक्षरशः बालकामगार. एवढंच नाही तर या कारखान्यात भट्टीजवळ अगदी कुत्र्यांचा, मोकाट प्राण्यांचा मोकळा वावर पाहताना मिळाला. काही कुत्री अक्षरशः त्या भट्टीच्या शेजारी जाऊन झोपलेली दिसली. कारखान्यातील कामगार पाणीपुरी भरताना दिसले तर त्या ठिकाणी काही मांजर देखील त्या पाणीपुरी कारखान्यात भटकताना दिसले. काही दिवसांपूर्वी बारामतीतील व्यक्तीला पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्रास होऊ लागला आणि त्याचा त्यात मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना पुण्यात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित झालाय. सदरील पाणीपुरी कारखान्यात फक्त कामगार दिसून आले, याचा मालक कोण, याला हे गोडाऊन नेमकं कोणी भाड्यानं दिलं याविषयी मात्र अजूनही माहिती उपलब्ध नाही असे एका तक्रारदारानं सांगितलंय. लहान मुलांच्या आणि सगळ्यांच्याच आरोग्याला धोकादायक पद्धतीनं बनवण्यात येणाऱ्या या पाणीपुरी कारखान्यावर कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालय, अन्न आणि प्रशासन विभाग कारवाई करणार का असा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडलाय. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या पाणीपुरी चालवणाऱ्या मालकावर, तेथील कामगारावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. गेल्या अनेक वर्षभरापासून अशा घाणेरड्या पद्धतीनं पाणीपुरी बनवण्याचा उद्योग त्याचा सुरळीतपणे सुरू असल्याचे एका स्थानिक महिलेनं सांगितलंय. याकडे आतापर्यंत कोणीही लक्ष दिलेलं नाही. तुम्हीच याकडे लक्ष घालून नागरिकांच्या जीवाशी खेळणारा हा उद्योग बंद करण्याची मागणी देखील महिलेनं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.